पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
मार्ग दिसावेत म्हणून आपण पाहायला हवं, मार्ग दिसावेत म्हणून आपण प्रार्थना करावी, आपण विचार करायला हवा की मी कुणाला कुणाला मदत करू, मी एखाद्यासाठी काय करू शकतो. आणि तुम्ही या गोष्टीचा अधिकाधिक विचार केलात तर स्वतःविषयी कमी विचार कराल आणि आपण स्वतःविषयी जितका कमी विचार करू तितकेच अधिक आनंदी आपण बनत जाऊ. आज मला बोलायचं आहे इतरांची सेवा करण्याच्या सामर्थ्याविषयी. याबद्दल आभारी आहे मी. मी तिथे असलेल्या त्या एका व्यक्तीबद्दल आभारी आहे जो उत्सुक आहे. <laughs> बघा, Joyce Meyer मिनिस्ट्रीजमध्ये आम्ही या वर्षाला उपकार स्तुतीचं वर्ष म्हटलंय आणि आम्ही बऱ्याच विशेष गोष्टी केल्या आमच्या कार्यालयात, जसं आमच्या पुस्तकाच्या दुकानात. वर्षभर आम्ही लोकांना आभार प्रदर्शनाचे छोटे संदेश लिहायला सांगितले होते आणि आमच्या सगळ्या खिडक्या आभार प्रदर्शनाच्या संदेशाच्या छोट्या कागदांनी भरून गेल्या, कारण बायबल म्हणतं उपकार स्तुती करा. बघा, हे महत्त्वाचं आहे की तुम्ही फक्त शब्दांनीच नव्हे तर कृतीनेही आभार मानायला हवेत. आणि मला वाटतं की आभार मानण्याचा सगळ्यात प्रशस्त आणि व्यावहारिक मार्ग फक्त एवढंच म्हणणं नाहीये की सगळ्या गोष्टीबद्दल धन्यवाद प्रभू, तर कुणासाठी तरी काहीतरी करणं हे सुद्धा त्यात येतं. आमेन. सेवक हा शब्द बघा, कधी कधी अशा प्रकारे तो आपल्या कानावर येतो की तो आपल्याला रुचत नाही आणि हा शब्द आपल्याला एक अप्रिय किंवा निकृष्ट आणि तुच्छतेची भावना देतो. हा शब्द खालच्या दर्जाचा आहे, म्हणजे दुसरं काही येत नाही म्हणून जे करतात ते काम. पण येशूने म्हटलंय की ते खरं तर सगळ्यात मोठं असं काम आहे. जो सगळ्यात श्रेष्ठ आहे तोच सगळ्यांचा सेवक आहे. बघा, सेवकपद ही कुठली नोकरी नाहीये की तुम्ही जाल आणि कुठेही ती मिळवाल. म्हणजे एखाद्या शाळेचा द्वारपाल बनणं किंवा एखाद्यासाठी आचारी बनणं किंवा असंच एखादं काम ज्याला सेवा असं म्हणतात. पण मला वाटतं तुम्ही कोणतंही काम करत असलात तरी जर तुम्ही ते सेवकाच्या मनोभावाने केलं तर देव त्याला सेवा असंच गणतो. मला या क्षणी या सभागृहात मला पूर्ण अधिकार आहे आणि कदाचित हे जग आणि तुम्ही सुद्धा माझ्याकडे पाहून म्हणत असाल, वर असणं किती महत्वाचं आहे, तिच्या ताब्यात व्यासपीठ आहे आणि सगळ्यांचं तिच्याकडेच लक्ष आहे. पण मला हे नेहमी लक्षात ठेवावं लागतं की मी देवाची सेविका म्हणून हे करतेय. शिक्षक म्हणून मला पूर्ण पूर्ण अधिकार असला तरीही मनाने मात्र मी देवाची आणि तुमची सेविकाच आहे तुमच्या आत्मिक उत्कर्षासाठी. तेव्हा तुम्ही सेक्रेटरी असा किंवा एक गृहिणी असा किंवा फॅक्टरीत कामाला असा किंवा तुम्ही डॉक्टर असा किंवा कोणत्याही हुद्द्यावर असा किंवा तुम्ही कोणत्याही प्रकारे आपल्या कृपादानांचा उपयोग करत असला तरी तो या मनोभावाने करा की मी सेवेसाठी आहे. आमेन. मी सेवेसाठी आहे. मी एकदा एक शर्ट बनवून घेतलं होतं ज्यावर लिहिलं होतं की मी सेवेसाठी आहे आणि मी माझ्या धाकट्या मुलासोबत फिरायला गेले होते, जो आता 35शीच आहे. त्याच्या कुटुंबासह मी विमानात बसले, तेच शर्ट घालून मी सेवेसाठी आहे. आणि तो खूप हसला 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 आणि म्हणाला की हे किती मजेशीर आहे. मी म्हटलं, तू तर असा वागतोय जसा तुझा विश्वासच नाही. खरं तर आमच्यासाठी हे नेहमीचच आहे. मी इथे सेवेसाठी आहे. आता बघा, मी काही इतक्या मोठ्या मनाची नाहीये की जर कोणी ग्लासभर पाणी सांडलं तर मी पळत जाऊन स्वतः ते पुसून काढीन, त्यापेक्षा मी दुसऱ्या कोणाला तरी ते पुसायला सांगेन. मी तर मला <laughs> स्वच्छता नक्कीच प्रिय आहे, पण मी ती स्वतः करत नाही. आणि त्यामुळे जसा सेवक या शब्दाकडे पाहण्याचा इतरांचा दृष्टिकोन आहे तसा माझा तो नाहीये. पण म्हणजे बघा, मी अशा प्रकारची सेवा करणारी व्यक्ती नाहीये की त्यात काही कष्टाचीच कामं असं मला म्हणायचं असेल किंवा असं काही कृपादान माझ्याकडे नाहीये. पण मी एका वेगळ्या प्रकारे मदत आणि सेवा करतीये आणि मी आत्मिक सेवा आणि आत्मिक मदत करतीये. आणि मला वाटतं की सेवा या शब्दाची मी अधिक चांगल्या प्रकारे व्याख्या करावी, कारण सेवा या शब्दामध्ये वेगवेगळे अर्थ आहेत. ते फक्त लादी पुसणं किंवा स्वयंपाक करणं किंवा शौचालय साफ करणं नाहीये, तर प्रत्येक विश्वासणाऱ्यामध्ये हा मनोभाव असायला हवा की मी सेवेसाठी आहे. आणि आता नीट ऐका मी काय म्हणतेय. आणि मी आक्रमक आहे. आता बघा, आक्रमक असणं, बघा आपण आक्रमक असायला हवं आपल्या प्रार्थनेमध्ये आणि सेवेची संधी साधण्यामध्ये आणि इतरांना मदत करण्यासाठीही आपण आक्रमक असावं. मार्ग दिसावेत म्हणून आपण पाहायला हवं, आपण प्रार्थना करायला हवी, आपण विचार करायला हवा की मी कुणाला मदत करू, एखाद्यासाठी मी काय करू शकतो. आणि बघा, तुम्ही या गोष्टीचा अधिकाधिक विचार केला तर स्वतःविषयी कमी विचार कराल आणि आपण स्वतःविषयी जितका कमी विचार करू तितकेच अधिक आनंदी आपण बनत जाऊ.
आमेन. तर आपण सुरू करूया कलस्सैकरांस 3 वचन 23 आणि 24 ने. आपण काही वचनं एकत्र पाहण्यासाठी थोडा वेळ घेणार आहोत आणि मला विश्वास आहे की देव आपलं सहाय्य करील. ही वचनं अधिक खोलात जाऊन पाहण्यासाठी नक्कीच मदत करेल आपल्याला. आता बघा, जे काही तुम्ही काम करता, तुमचं काम कोणतंही असो, ते काम महत्वाचं नाहीये, जे आपण करतो तेही महत्वाचं नाहीये, तर ते आपल्याला माणसांसाठी करायचं नाही. ते माणसांसाठी करू नका, तर प्रभूसाठी करा, प्रभूसाठी. मी तुम्हाला सांगते, प्रत्येक दिवशी प्रत्येक काम करताना तुम्ही ही वृत्ती धारण केली तर अमूलाग्र असा बदल होईल. तुम्ही असं जर म्हणालात की आज मी तुझी सेवा करणार आहे आणि हे तू मला आज सोपवून दिलेलं काम आहे आणि तुम्हाला ते आवडलं नाही तरीसुद्धा ते फक्त प्रभूसाठी करा आणि चांगल्या मनाने करा, कारण जेव्हा आपण तसं करतो तेव्हा आपण प्रभूला आपल्याला उंचवायची गौरवी संधी देतो. पण बऱ्याचदा आपल्याला न आवडणाऱ्या गोष्टी कराव्या लागतात आणि ती एक परीक्षा असते, आपल्या स्वभावाची परीक्षा असते. आपण ज्या ज्या स्थानी आहोत त्याबद्दल उपकार मानायला हवे, तिथूनच देवाला तुम्हाला फुलवायचं असतं आणि उंच करायचं असतं. आणि मला खात्री आहे तुम्ही कामावर जायला उत्सुक असाल, नक्कीच असाल, नाही का? आमेन. मी गंमत केली. ठीक आहे, तर कलस्सैकरांस अध्याय 3 वचन 23 आणि 24. जे काही तुम्ही करता ते प्रभूसाठी म्हणून जीवेभावे करा, म्हणजे प्रभूपासून वतनरूप प्रतिफळ तुम्हास मिळेल हे तुम्हाला माहीत आहे. आता बघा, प्रभू मी हे तुझ्यासाठी करते या वृत्तीने तुम्ही सगळी कामं केलीत ना, तर देव तुम्हाला प्रतिफळ नक्की देईल. तुम्ही हे नीट समजून घ्या, देव प्रतिफळ देणारच आहे. ज्याची तुम्ही चाकरी करता तो खरं तर प्रभू ख्रिस्तच असतो, तो तोच असतो. मत्तय अध्याय 25, आपण वचन 32 पासून सुरुवात करू. जी वचनं आज आपण पाहणार आहोत ती एका गोष्टीसारखी आहेत, ती थोडी मोठी आहेत, पण मी विचार केला की आपण हे करूनच टाकूया आणि ते योग्य प्रकारे गेलं तर काय हरकत आहे. त्याच्या पुढे सर्व राष्ट्रे जमवली जातील आणि जसे मेंढपाळ शेरडांपासून मेंढरे वेगळी करतो तसे तो त्यांस एकमेकांपासून वेगळे करील. तर बघा, आपण पाहतो की शेवटल्या काळी दोन प्रकारचे लोक असतील, मेंढरं आणि शेरडं. आता मेंढरं आणि शेरडं यांची व्यक्तित्व भिन्न असतात, त्यांचे स्वभाव अगदी वेगळे असतात. मेंढरांना हाकावं लागतं आणि त्यांना मार्ग दाखवणं हे सोपं असतं, कारण बघा मेंढरं ही नेहमी मंजूळ आवाज काढत असतात, बा.
बा. मला न आवडणारं एखादं काम डेव मला सांगतो तेव्हा मी त्याला म्हणते बा, होय राजा. पण शेरडं नेहमी टकरा मारण्याच्याच तयारीत असतात. ते नेहमी भिंतीवर आपलं डोकं आपटतात आणि हमरी तुमरीवर येतात. शेरडं म्हणतात की पण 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 पण. तर इथे मेंढरं लोकही आहेत आणि शेरडं लोकही आहेत. मेंढरं लोक अगदी सहजपणे देवाची इच्छा पूर्ण पूर्ण करतात, पण शेरडं लोकांना देवाच्या मार्गाने चालायला आवडत नाही आणि त्यांच्याकडे नेहमी सबबी आणि कारणं असतात. खास करून जेव्हा इतरांना मदत करायचं असतं तेव्हा आपल्या सगळ्यांना मदत करायला आवडतं, कोणीतरी येऊन काहीतरी केलेलं, पण ते दुसऱ्यांनी करावं असं आपल्याला वाटत असतं. आणि बघा, आपण इथे का आहोत? सेवा करण्यासाठी. बघा, आपण एकतर आपलं सगळं आयुष्य लोकांपासून घेण्यात घालवू शकता किंवा मग पूर्णपणे वेगळा मार्ग पत्करून लोकांसाठी झिजण्यात आपलं संपूर्ण आयुष्य आपण घालवू शकतो आणि देवापासून आपलं प्रतिफळ मिळवू शकतो. आणि मग आपल्या लक्षात येतं की देव आपल्यासाठी काय काय करू शकतो. एखाद्या व्यक्तीपासून मिळवत राहण्यात मी समाधानी नसते, तर मी हे शोधण्याचा प्रयत्न करते की देव माझ्यासाठी कशाप्रकारे कार्य करू शकतो, कारण त्याचं कार्य हे बुद्धिकल्पना, विचार आणि मागणी या सगळ्या पलीकडचं असतं. खेदाची बाब ही की लोक आयुष्यभर इतरांकडे मदतीच्या अपेक्षेने पाहतात आणि देवाच्या प्रतिफळाला ते मुकतात. लोक तुमच्यासाठी काय करतील ते विसरा आणि तुम्ही त्यांच्यासाठी काय करू शकाल यावर लक्ष केंद्रित करा. विश्वास ठेवा, जर तुम्ही देवाला विचारलं की प्रभू मी इतरांसाठी काय करू, तर तो ते दाखवायला फार उशीर नाही लावणार. कदाचित म्हणूनच आपण अशी प्रार्थना करत नाही, नाही का? ठीक आहे, आता प्रभू येशू पुढे सांगतोय, किंवा मत्तय म्हणा, पण हे सगळं पवित्र आत्म्याकडून आहे. देवाला जे सांगायचं त्याचा मतितार्थ हाच आहे. वचन 34, तेव्हा राजा आपल्या उजवीकडच्यांस म्हणेल, अहो माझ्या पित्याचे आशीर्वादित हो या, जे राज्य जगाच्या स्थापनेपासून तुम्हाकरिता सिद्ध केले आहे ते वतन घ्या, कारण मी भुकेला होतो तेव्हा तुम्ही मला खावयास दिले, मी भुकेला होतो. मी तान्हेला होतो तेव्हा मला प्यायला पाणी दिले, मी परका होतो तेव्हा तुम्ही मला घरात घेतले, मी उघडा होतो तेव्हा मला वस्त्र दिले, मी आजारी होतो तेव्हा माझ्या भेटीला तुम्ही आला. एक गोष्ट सांगते बघा, आपलं तारण कृपेनं झालंय, कर्माने झालेलं नाहीये ते. आता मी तुम्हाला एक ब्रीदवाक्य देणार आहे, सेवेमुळे आपलं तारण झालं नाही तर सेवेसाठी झालेलं आहे.
आमेन. या वचनामध्ये सुद्धा मला असं वाटतं की बघा, नीट लक्ष देऊन वाचा. येशू तारण पावलेल्यांविषयी बोलतोय आणि पुढे तो त्यांनी केलेल्या चांगल्या कामांविषयी बोलतोय. पण मुद्दा असा आहे, आणि खरं तर माझा यावर विश्वास आहे, ठाम विश्वास, की एखाद्याचा नव्याने जन्म झाला नसेल तर तो बदलणार नाही, तर तो बदलणार नाही. देवाच्या आत्म्याने भरलं जाऊन दुसऱ्यांसाठी काहीतरी करण्याची इच्छा बाळगणं त्याला कधीही शक्य होणार नाही, कधीच नाही. आणि जर तसं असेल तर मग तुम्ही मागे फिरून देवासमोर आपलं हृदय ओतायला हवं. आणि बघा, <laughs> मला अशा प्रकारच्या दांभिक ख्रिस्ती शिकवणीचा अगदी वीट आलाय की जे हे शिकवतात की तुम्ही कसंही बेदरकार जीवन जगलात तरी देव हा चांगला, देव चांगला आहे, देव दयाळू आहे, म्हणून आपण आणि सगळेजण काही झालं तरी स्वर्गातच जाऊ हे नक्की. बघा, बायबल म्हणतं की तुमचं तारण झालं पाहिजे, पण देवाचं वचन हे देखील शिकवतं की आपलं तारण एका खास उद्देशाने झालेलं आहे आणि देव आपल्याला तो उद्देश प्रकट करू इच्छितो. आणि किती जणांना वाटतं की तारण झाल्यानंतर आपल्यात बदल हा दिसायलाच हवा? सांगा. वचन 36, उघडा होतो तेव्हा मला वस्त्र दिले, मी आजारी होतो तेव्हा माझ्या भेटीला आला, बंदीशाळेत होतो तेव्हा तुम्ही भेटायला माझ्याकडे आलात. आज सकाळी जेव्हा तुम्ही आमच्या तुरुंग सेवेसाठी दानार्पण केलं तेव्हा तुम्ही खरं तर येशूची भेट घेतलीत तुम्ही. <laughs> इथे तेच म्हटलंय, वचन तेच म्हणतंय. मला एक गोष्ट सांगू द्या, देणं हे अतिशय महत्वाचं आहे. आणि बघा, मला खात्री आहे की आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की देव हा लोभी नाहीये आणि त्याची कामं करण्यासाठी त्याला आपल्या पैशांची गरज नाहीये. पण सेवा कार्याला हातभार लावल्यामुळे आपल्याला पृथ्वीवर देवाच्या कामात देवाचे भागीदार बनण्याचा मोठा सन्मान प्राप्त होतो. तेव्हा नीतिमान आणि धार्मिक, वचन 37, त्याला म्हणतील, प्रभूजी आम्ही तुम्हाला केव्हा भुकेले पाहून खावयास दिले, केव्हा तान्हेले पाहून प्यावयास दिले, तुम्हाला परके पाहून केव्हा घरात घेतले, तुम्हाला आजारी अथवा बंदीशाळेत पाहून केव्हा आम्ही तुमच्याकडे आलो. वचन 40, तेव्हा राजा त्यास उत्तर देईल, मी तुम्हास खचित सांगतो, ज्या अर्थी तुम्ही या माझ्या कनिष्ठ बंधूंपैकी एकाला केले त्या अर्थी ते मला केले आहे, मला केले आहे. आणि मग तो दुसरीकडे वळून पाहतो आणि त्याची नकारात्मक बाजू म्हणतो, मी भुकेला होतो, तुम्ही मला खायला दिले नाही, मी आजारी असताना, बंदीशाळेत असताना तुम्ही मला भेटला नाहीत. पण प्रभू आम्ही तुला कधी अशा भयंकर स्थितीत पाहून, म्हणजे बघा, आपल्यापैकी कोणीही म्हणेल की आम्ही प्रभू येशूसाठी हे सगळं नक्कीच करू. चला आता बघा, प्रभू येशू भुकेला असता तर मी त्याला खायला दिलंच असतं.
तुमच्यापैकी किती जण पोटभर जेवू शकाल जर तुम्हाला कळलं की सध्या प्रभू येशू इथे उपाशी बसू नये? तुम्ही त्याला तुमचं जेवण दिलंच असतं नक्की. आमेन. म्हणून तो म्हणतो, जर तुम्ही माझ्या या कनिष्ठ कनिष्ठ बंधूंपैकी एकासाठी केले नाही तर तुम्ही ते माझ्यासाठी केले नाही. तर हा सारांश आहे. आपण जे लोकांशी वागतो ते येशू वैयक्तिकरित्या घेतो. आणि ही गोष्ट माझे डोळे उघडणारी ठरलेली आहे. गेल्या 20 वर्षांपूर्वी मला या विषयावर हे गौरवी प्रकटीकरण मिळालंय की जर मी कोणाशी वाईट वागले आणि त्यांच्या गरजांकडे दुर्लक्ष करून त्यांना मदत नाकारली तर देवाला ते आवडत नाही. <laughs> आणि मला तुम्हाला एक सांगायचंय, देवाचा आत्मा माझ्यात राहतो आणि तो नाराज झाला तर ते मला कळेल आणि तुम्हालाही कळेल. आणि म्हणून आपण इतरांना मदत करून आपला आनंद सदैव अधिक आणि अधिक वाढवायला हवा हे लक्षात घ्या. स्वार्थी लोक आनंदी नसतात. स्वार्थ आनंद हिरावतो हे लक्षात घ्या. आणि आज इथे असे बरेच लोक असतील किंवा टीव्हीवरून पाहणारे असे असतील ज्यांना प्रश्न पडला असेल की नेमकं असं काय घडलं ज्यामुळे मी आनंदी नाहीये, blah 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 blah. बघा, कदाचित याचं उत्तर असेल, आता बघा रागवू नका माझ्यावर, पण कदाचित तुम्ही स्वार्थी असू शकाल. हा फक्त माझा अंदाज आहे, मी खात्रीने नाही सांगू शकत, पण मीही अशीच होते. मी स्वार्थी उपदेशक होते. तुम्ही म्हणत असाल तर ही फार मोठी समस्या नाहीये. ठीक आहे, मत्तय 20 वचन 20. हा शास्त्रभाग माझ्या मनाला इतका भावतो की जर तुम्ही इतरांसाठी केलं नाही तर ते तुम्ही प्रभूसाठीही केलेलं नाही. तेव्हा जब्दीच्या मुलांच्या आईने आपल्या मुलांसह त्याच्याकडे येऊन त्याच्या पाया पडून त्याच्याजवळ काही मागितले. त्याने तिला म्हटले, तुला काय पाहिजे? ती त्याला म्हणाली, तुमच्या राज्यात या माझ्या दोघा मुलांतील एकाने तुमच्या उजवीकडे आणि एकाने डावीकडे बसावे अशी आज्ञा करा. बघा, अनेकांना आज हेच हवंय, त्यांना कशावर तरी प्रभुता हवी आहे. <laughs> मला बॉस बनायचंय. बॉस बनण्याविषयी मी तुम्हाला थोडं आणखी काही सांगू का? बॉस बनल्यावर काय होतं, थोडी जबाबदारी वाढते. तुम्हाला खूप काम करावं लागतं. तुम्ही काहीही निर्णय घेतला तरी त्याला विरोध हा होतोच होतो नक्की.
प्रमुख असण्यामागच्या या दोन्ही बाजू तुम्ही समजून घ्यायला हव्यात. आणि तुम्ही प्रमुख असताना काही योग्य घडलं नाही तर त्याचा ठपका तुमच्यावर येतो. म्हणूनच माझ्यासाठी ते मोठं आव्हान असतं लुडबुड न करणं हे, कारण हे सेवाकार्य मी 40 वर्षापासून करते आणि जिथे माझी जबाबदारी नाही तिथे मी जातच नाही खरंच. आणि बऱ्याचदा मी विचार करते की एवढ्या मोठ्या सभेला जाऊन आपण नुसतं बसून राहिलो तर काय, आणि या इमारतीत सगळं काही ठीक चाललंय की नाही ते पाहणं मूर्खपणाच ठरेल. म्हणून अधिकार पदावर असण्याची हौस मूर्खपणाची ठरू शकते जर तुम्ही त्या जबाबदारीची दुसरी बाजू विचारात घेतली नाही तर मग काय उपयोग त्याचा. आणि इथे असताना मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकते, प्रमुख व्यक्तीशी सहमत न होणाऱ्या लोकांकडे त्या प्रमुखाविरुद्ध आणि त्याच्या निर्णयाविरुद्ध बोलण्यासारखं खूप काही असतं. तुम्ही हे करायला नकोच होतं, मी तर हे केलंच नसतं, पण तुम्ही काय केलं असतं याची तुम्हाला कल्पना नसते आणि तुम्हाला पूर्ण गोष्टही माहीत नसते. <laughs> दुसऱ्या बाजूला बसणाऱ्या लोकांना वाटतं की प्रत्येक निर्णय हा त्यांच्या फायद्यासाठीच व्हायला हवा, पण प्रमुखाला एकाच व्यक्तीचा फायदा बघून चालत नाही, त्यांना सगळ्या गोष्टी बघायला लागतात. हे आपल्या हिताचं आहे. म्हणून तुम्ही तुमच्या बॉसविषयी थोडी दयाळू वृत्ती बाळगा आणि जे लोक अधिकारी असतात त्यांच्यासाठी सुद्धा. आमेन. म्हणून त्यांच्यासाठी थोडी अधिक प्रार्थना करत जा आणि त्यांचं थोडं अधिक कौतुक करत जा आणि कमी मतं व्यक्त करा. धन्यवाद. आता माझ्या मनावरचा भार हलका झालाय. <laughs> पण येशू म्हणाला, वचन 22, तुम्ही काय मागता हे तुम्हाला समजत नाही. <laughs> जो प्याला मी पिणार आहे तो तुम्हास पिता येईल काय, आणि जो बाप्तिस्मा मी घेणार आहे तो तुमच्याच्याने घेवेल काय. थोडक्यात तो म्हणतो किंमत मोजावी लागणार आहे तुम्हाला. तो त्यांना म्हणाला की तुम्ही माझा प्याला प्याल खरा, पण माझ्या उजवीकडे आणि माझ्या डावीकडे बसण्याचा अधिकार देणे माझ्याकडे नाही, तर ज्याच्यासाठी माझ्या पित्याने हा सिद्ध केला त्यांच्यासाठी तो आहे. आणि ही गोष्ट जेव्हा इतर 10 शिष्यांनी ऐकली तेव्हा त्यांना त्या दोघा भावांचा खूप राग आला, प्रचंड राग आला, ईर्ष्या. तुम्ही स्वतःला काय समजता? तुम्हाला कशाला प्रमुख बनायचंय? आम्ही प्रमुख बनायला हवं, त्या जागा आम्हाला हव्यात, ती आमची योग्यता आहे, तुम्ही त्या योग्यतेचेच नाही.
पण येशूने त्यांना बोलावून म्हटले, परराष्ट्रीयांवर त्यांचे अधिपती प्रभुत्व चालवतात आणि मोठे लोकही त्यांच्यावर अधिकार करतात हे तुम्हास ठाऊक आहे. तर जगातले अधिकारी लोकांना कसं वागवतात याची कल्पना प्रभू येशू आपल्या शिष्यांना इथे देत आहे. आणि बघा, ते जुलमी बनतात, ते लोकांना तुडवतात आणि त्यांच्यावर हुकूम चालवतात. त्यांना लोकांची तीळ मात्र पर्वा नसते, ते स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांना वापरतात. तसे तुमच्यामध्ये नाही. आता मला आणखी काही सांगू द्या. ही माझी सभा आहे, मला हवं ते मी बोलूच शकते, नाही का? तुमच्यापैकी किती जण लोकांवरील अधिकारपदावर आहेत सांगा? किती जण आहेत? ठीक आहे. आता मी तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगणार आहे की तुम्ही ख्रिस्ताचे प्रतिनिधी या नात्याने तुमच्या अधिकाराखाली असलेल्या लोकांना फार आदराने आणि नम्रतेने वागणूक द्यायला हवी. मी म्हटलं आदराने. तुम्ही त्यांचा मान राखायला हवा, त्यांच्या कामाचं कौतुक करायला हवं आणि त्यांना योग्य ते श्रेयही द्यायला हवं. जेव्हा त्यांना पगार द्यायची वेळ येते तेव्हा तुम्ही हे बघा की त्यांना योग्य मोबदला मिळेल. त्यांना कधी कमी पगारात राबवायला बघू नका. जितकं जास्त देता येईल तितकं द्या. बॉस कोणीही कोणीही होऊ शकतो हो, पण चांगला पुढारी होणं पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे. मी तुम्हाला प्रोत्साहित करते की तुम्ही आमच्यात सामील व्हावं पुढच्या महिन्यातल्या 30-30 चॅलेंजसाठी. खूपच इंटरेस्टिंग असं हे चॅलेंज आहे. मी खूप आनंदी आहे कारण हे याआधी घडलंय. आम्ही लोकांना प्रोत्साहित केलंय की ठाम निश्चय करा की पुढचे 30 दिवस तुम्ही रोज 30 मिनिटं देवाच्या वचनाचा अभ्यास करा. आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. तुम्ही ऑनलाईन पण बघू शकता किंवा तुम्ही तुमच्या मार्गाने ते करूच शकता. नक्कीच आमच्याकडे असे अनेक लोक आहेत की हे करण्याने त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. काय होतं की अनेकदा आपण लोकांना सांगतो की वचन वाचायला हवं, पण मला असं वाटतं की आपण वचन अभ्यासायला हवं. जेव्हा तुम्ही ही 30 मिनिटं दिवसातली घालवाल, त्यात असं नाहीये की तुम्ही किती वाचलत, तर महत्वाचं हे की त्यातून तुम्ही किती शिकलात आणि मग ते तुमचं आयुष्य बदलवणारं ठरेल. तर आमचा कार्यक्रम बघत राहा आणि 30-30 चॅलेंजसाठी तयारीत राहा.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.